बोलतोय चित्ता नाही.
अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट ठार. मालीपार बीट अंतर्गत घारगाव जवळ असलेल्या कोकणागड फाट्याजवळ अठ्ठावीस मेच्या रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास अज्ञात वाहनाने बिबट्याला जबर धडक दिल्याने बिबट्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती वन विभाग व कारधा पोलिसांना देताच अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले व घटनेचा पंचनामा केला. राष्ट्रीय महामार्ग ओलांडत असताना भरधाव वेगात असलेल्या अज्ञात वाहनाने बिबट्याला चिरडले, त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. करता पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक नवल किशारे इंगडे व पोशी प्रदीप भुरे यांनी घटनास्थळी धाव घेतली. वन विभागाचे वन अधिकारी रितेश भुंगारे, वनपरिक्षेत्र अधिकारी विलास बेलखोडे, वन कर्मचारी एडी वासनिक, वीर रक्षक मालीपार डोंगरे, क्षेत्र सहाय्यक तिबुडे, बोटर रक्षक मांडवी ए एम उपाध्ये तसेच आर आर टी पथक घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. मृत बिबट्याला ताब्यात घेऊन गडेगाव डेपो येथे नेण्यात आले. दिनांक एकोणवीस मे रोजी पशुवैद्यकीय अधिकारी यांना शवविच्छेदन केले.